नऊ शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
सेकंद.
शून्य आघा ला श चॅट पर्याय श माय कॅ र ग आण स थेट बत्तीस शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
अरे ए या या या. राम राम मंडळी, स्वागत आहे सर्वांचं माझ्या लाईव्ह वरती. या पटापट.
एकोणपन्नास एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
काय रे म्हणतात, काय चालू आहे सर्व मित्रांचं? राम राम. कसे आहात सर्व मित्रमंडळी? पाऊस आहे का तुमच्याकडे? पाऊस आलता बघ सकाळी सकाळी थोडा थोडा, आता पण आलता. असं वाटे येतो का काय करू, पण ऊन पडलं.
एक मी शून्य आ ला चॅट पर ने श कॅ मा कॅ ग आ स थेट एक शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
सर्वांनी या लाईव्ह वरती पटापट पटापट.
एक मिनिट शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. लाईव्ह आघा दोन आता पाहत आहेत शून्य लाईक.
सर्वांनी लाईक करा भावांनो लाईव्हला पटापट. चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. रामानंद सागर मोती, आनंद मोती सागर.
दोन मी शून्य आठ आठ ला चॅट पर श कॅ ग्री आणि स थेट तीन शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
हो, आता का पा दोन वाजत आले, दोन वाजत आले. हा,
तीन मिनिटे बारा आता पाहत आहेत शून्य लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला, पटापट कमेंट करा.
तीन थेट समा आणि ग्री रि कॅ माय कॅ श ने च तुषार श तुषार पाटील आहो कुठून बटन.
माझं गाव रेलगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना भाऊ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुमचं गाव कुठून आहेत? खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती.
श ला आघाडी तेवीस आता पाहत आहेत एक लाईक.
धन्यवाद भाऊ लाईक केल्याबद्दल तुषार भाऊ. आपण कुठून बोलतात?
चार मिनिटे थेट समा आणि ग्र री कॅमेरा माय कॅ ग्र आ स थेट तेरा आता पाहत आहेत एक लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला पटापट. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो.
आघ ला श तुषार पाटील आहो हे तुषार पाटील तुम्हाला दिसत नाही का भाऊ बटन.
हो नाही हो दादा, लहानपणापासून नाही, ब्रेल लिपीमधून, म्हणजे ब्रेल लिपीचं शिक्षण झालेलं आहे आपल्या ब्रेल लिपीतून.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आपण कुठून बोलतात दादा?
हे चॅट पर्याय न श म कॅ आ स थेट पा तीन आता पाहत आहेत एक लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या भावांनो लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा.
पाच मिनिटे थेट स आणि कॅ कॅ श ने च हे तुषार पाटील नांदेडहून बटन.
मी जालन्यावरून बोलतो भाऊ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हे चॅट पर्याय निर्माण कर श कॅ म आ थेट सम आ कॅ कॅ श ने च हे तुषार पाटील बर बटन.
हो दादा.
स हे तुषार पाटील जेवण झालं का बटन.
हो, जेवण झालं ना भाऊ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हे पूनम दादा कुठून आहात बटन.
माझं गाव रेलगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
दीदी आपण कुठून बोलतात? पूनमताई खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा.
दो चॅट पर्याय निर शेअर कॅ म कॅ र आ स थेट स अठरा आता पाहत आहेत एक लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला पटापट, स्क्रीनला डबल टच करून. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
तुम्ही कुठून बोलतात पूनमताई? सर्वांना विनंती आहे भावांनो, लाईक करा लाईव्हला स्क्रीनला डबल टच करून.
सहा अठ्ठावीस आता पाहत आहेत एक लाईक.
पटापट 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 लाईक करा स्क्रीनला डबल टच करून. अठ्ठावीस एकोणतीस लोक आहे भावांनो. अरे भावांनो, स्क्रीनला डबल टच करून लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो.
आघा तुषार हे तुषार हे तुषार पाटील नांदेडहून हे तुषार हे तुषार पाटील जेवण झालं का? बट हे तुषार तुष हे पूनम चॅट पर्याय बटन दोन but chat bot chat fill bot chat निवडले आहे.
हो दादा,
निवड यूट्यूब चॅट श ला पूनम दादा कुठून आ लाईव्ह चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
आपण कुठून बोलतात भावांनो कमेंटमध्ये सांगा. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा ही कळकळीची विनंती आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. ने श क म क ग आ सम थेट सात मिनिटे बारा आता पाहत आहेत एक लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या भावांनो, लाईव्हला कमेंट करा. शिशीवरचे लोक बघू नका, लवकर खाली उतरा, कमेंट करत राहा सर्वांनी. पटापट पटापट लाईक करा.
सात बारा आता पाहत आहेत एक लाईक.
एक लाईक झालेले आहे भावांनो, बारा लोक आहे शिशीवरती.
स थेट ग्रीन रि कॅप माय कॅप श ने चॅट लाईव्ह चॅट पूनम दादा कु लाईव्ह श चॅट पर्याय श क म कॅ र ग आ स थेट आठ मिनिट सहा आता पाहत आहेत एक लाईक.
पटापट पटापट लाईक करून घ्या लाईव्ह लाईव्हला. अरे यार टाइम किती झालं?
आघा तुषार पाटील तुषार हे तुषार हे पूनम दादा कुठून आहात? दोन लाईव्ह चॅट श चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय कर शेअर कर कॅमेरा मायक्रोफोन कॅमेरा सुरू करा. ब- पुढील कॅ शेअर प- म- रि श- आ स थेट आ सहा आता पाहत आहेत एक लाईक.
सर्वांनी कमेंट करा भावांनो, जेवढे मित्रमंडळी असतील तेवढे लाईव्हला. चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर.
थेट आ श म प श च दो आबादास भगत यांनी हॅलो म्हटले बटन.
हॅलो अंबादास दादा.
दो आबादास भगत दीपक मिसाळ जेवण झालं बटन.
हो झालं दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कशा आहात अंबादास दादा तुम्ही? कशा आहात?
आबा दो चॅट पर ने पुढ मायक्रोफोन म्यूट करा. कॅमेरा बंद करा बटन. म पु श च आबादास भगत यांनी हॅलो म्हटले बटन.
हॅलो अंबादास दादा.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
म्याऊ वाघाची मावशी.
स ने श पु म कॅम र श आ स थे न एक आता पाहत आहेत एक लाईक. दहा मिनिट दोन आता पाहत आहेत एक लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला, पटापट कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
दहा मिनिटे दोन आता पाहत आहेत एक लाईक. स आ श कॅमेरा मायक्रो पुढील कॅमेरा मागील मा कॅ शॉ आणि स दहा शून्य आता पाहत आहेत एक लाईक. दहा मिनिट दोन आता पाहत आहेत दोन लाईक.
बे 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 का हो दादा बाय डोळे डोकं बाय डोळ्याला पाहून पळता काय?
थेट आणि श र कॅम मा मा श न च ती विकासाप्पा अंडरस्कोर ऑफिशियल राम राम भाऊ बटन.
राम राम विकास दादा, राम राम.
सक्रिय तीन रेशीमगाठी दोन नंबर लाईक दिलीप दादा कसे आहात बटन.
हॅलो अमोल, धन्यवाद अमोल.
विक ती Vikasappa underscore official like done button.
धन्यवाद अमोल दादा, विकास दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल विकासाप्पा अंडरस्कोर ऑफिशियल काय चालल बटन.
काही नाही दादा, सगळे ठीक आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुमचं काय चालू आहे विकास दादा?
चॅट पर्याय निर श म मा कॅ श आ स थे अकरा दोन आता पाहत आहेत तीन लाईक.
विकास दादा आणि अमोल दादा यांनी लाईक केले.
तीन आता पाहत आहेत तीन लाईक. अकरा मिनिट तीन आता पाहत आहेत तीन लाईक. अ थेट स आ श कॅम मा म श चॅट पर्याय बॉटम चॅट फिल्टर सर्व मेसेज बॉटम चॅट निवड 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 रद्द यूट्यूब चॅट श ला रेश हेक रेशीमगाठी झोपेतून उठलास काय काय face blue smiling face blue smiling face blue हे विकासाप्पा अंडरस्कोर ऑफिशियल काय चालल बटन.
नाही रे, आवाज सर्दी होईल होती रे भाऊ.
हे रे ला श चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
झोपेतून कसं उठतो? जिओ ऍप्लिकेशन का बाबा तुझ्याकडे?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मायक कॅमेरा शॉ आणि रिटच कॅमेरा मायक्रोफोन मायक मा च श लाईव्ह चॅट रे हे बट विकासाप्पा अंडरस्कोर ऑफिशियल काय चालल बटन.
काय ना दादा?
हे रेशीमगाठी झोपेत लाईव्ह श रेशीमगाठी बरं वाटलं का आता बटन.
अरे हो रे, खोकला चालूच आहे बाबा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<coughs> अरे पण मी जाम खायला कमी करत नाही, पेरू खायला कमीच करत नाही मी. <laughs>
दो चॅट पर ने शे मा मा कॅमेरा री शॉ आणि श री कॅम मा चॅट रेशीमगाठी कोणते अप्लिकेशन बटन.
जी शिव जी शिवणार आहे ते ते बोबडं बोबडं बोलतं ते टॉक बॅक.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. दो चॅट पर ने शे मागील कॅमेरा बटन मा कॅमेरा शॉ आणि सम थे तेरा मिनिट तीन आता पाहत आहेत तीन लाईक.
विकास दादा, मिरच्या झाल्या का नाही तोडणं मग?
तेरा मि थेट स श कॅम मा मा श ने चॅट रेशीमगाठी कोणते अप्लिकेशन बटन दो चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
चहा बनवायचा काका.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs> चहा कसा पण ए, आपण चहा करू शकतो बरं का अमोल.
निर्माण शेअर मागील मा कॅमे श आणि थे चौ एक आता पाहत आहेत तीन लाईक.
या अमोल चहा प्यायला माझ्यासोबत. गरीबाच्या हातचा चहा घे भो.
कॅमे मागील श ने चॅट दोन रेशीमगाठी ते जी शो माझ्याकडे नाहीये, माझ्या मोबाईलला सपोर्ट नाही करत म्हणून डिलीट मारलं मी बटन.
अहो मी मोबाईल बदलणार आहे अमोल आता.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ऑपरेटर बदलणार आहे मी आता. <laughs>
दो चॅट पर ने शे मागील मा कॅमेरा री शॉर्ट आणि स थे चौदा मिनिट शून्य आता पाहत आहेत तीन लाईक.
मला फोन केला नाही भाऊ अमोल ना, काही नाही भाऊ, मित्र मित्र म्हणतो नुसतं. नाशिकचं फॅडरेशन कसं आहे रे अमोल आता?
चौदा मिनिट एक आता पाहत आहेत तीन लाईक. पंधरा मिनिट एक आता पाहत आहेत तीन लाईक.
हे एक चॅनल आहे ना रुपेश दादाचं, रुपे आणि बबली, त्या चॅनलमुळे आपली भेट झाली. आणि एक कोणतरी बऱ्याच लोकांमुळे आपली भेट झाली.
पंधरा शून्य आता पाहत आहेत तीन लाईक. थेट.
लय विसरला Amol तो आता.
I श र कॅमे मागे शे ने च दो रेशीमगाठी पिवा पिवा चहा प्या बटन.
तू विसरला पूर्ण.
स दो साकी Konagiri C H Y A K H U P K H U P शुभेच्छा दिलीप दादा. Person turquoise waving person turquoise waving button.
तुला पण खूप खूप शुभेच्छा आमच्या लाडूबाईला. मी म्हणणार रे भो, मी भेट नाही कोणाला.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मी भेलो तर असं मग गेलं माग. आमची लाडूबाई राहणार म्हणजे राहणारच. वेट फॉर मी, कोणी काही म्हणो.
चॅट प शेअर ने च दो रेशीमगाठी हा खर आहे ते त्या दादांमुळेच भेट झाली बटन.
हो हो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मग काय काय तयारी केली कोजागिरी पौर्णिमाची? हे आपल्या शाळेमध्ये दूध आणि चिवडा द्यायची. अ ए ते गाणं नाही का रे, ए कोजागिरी पौर्णिमेची रात, आणि ते गाणं नाही का रे ते, हम्म, कोजागिरी पौर्णिमेची रात then जीव लावला कमळीला, जीव लावला कमळीला.
दो रेशीम रेशीमगाठी नाही नाही विसरलं कोणालाच नाही सरत बटन.
नाही का
चॅट पर्याय बटन सु मा कॅ आ थेट शून्य आता पाहत आहेत तीन लाईक.
ते नाही का? सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला पटापट. चॅनलला सबस्क्राईब करा. पळाली बाई.
सतरा मिनिट शून्य आता पाहत आहेत तीन लाईक.
ए अमोल, मी ना होम थिएटरचा शोध लावणार आहे. म्हणजे कसं सांगू का, बोलको होम थिएटर. त्यानं म्हटलं पाहिजे अमोल इकडे ये, हे बटन दाब, माझी चार्जिंग संपली.
सतरा मिनिट एक आता पाहत आहेत तीन लाईक.
कोणी नाही आलं ना, मी मस्त खेळत बसतो मोबाईलला.
सतरा शून्य आता पाहत आहेत तीन लाईक. सतरा मिनिटे बावन्न सेकंद.
<coughs>
संध्या शून्य आता पाहत आहेत तीन लाईक.
मी फोनच
थेट आ श कॅम मा श च रेशीमगाठी पप्पी दे पप्पी दे पारुला face blue smiling face blue smiling face blue smiling button.
हो रे हो हो, तेच तेच गाणं. हो तेच गाणं होतं ते. <chuckles> त्याच्यात कोजागिरीचा उल्लेख केलेला आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हं.
दो चॅट ने श मा कॅमे श आ स थेट अ दोन आता पाहत आहेत तीन लाईक.
त्याच गाण्याचा उल्लेख करेल बरोबर त्याच याच्यामध्ये. ऐ मी येवलेवाडीमध्ये असताना आहे ना अमोल, आम्हाला मसाले दूध भेटलं होतं बा कोजागिरी पौर्णिमाला.
अठरा शून्य आता पाहत आहेत तीन लाईक. अ थेट अ थेट समा थेट अठरा शून्य आता पाहत आहेत तीन लाईक. एकोणीस शून्य आठ एक थेट एकोणीस मिनिटे अकरा सेक थेट एक शून्य आता पाहत आहेत तीन लाईक. एकोणीस शून्य आता पाहत आहेत तीन लाईक. एकोणीस मी शून्य एक थेट स थेट एकोणीस मिनिटे तीस सेकंद शून्य आता पाहत आहेत तीन लाईक. एक थेट समाप्त थेट एकोणीस मी एक आता पाहत आहेत तीन लाईक. एकोणीस मिनिटे बेचाळीस सेकंद थेट स आठ श कॅ मा ने chat bottom chat bottom chat निवडले आहे. निवड यूट्यूब चॅट पर्याय श ला रेशीमगाठी पप्पी दे प ला श चॅट मा कॅ श आठ स थेट वीस शून्य आता पाहत आहेत तीन लाईक. वीस मिनिटे नऊ सेकंद शून्य आठ वी थेट समा तुम्ही ठीक यूट्यूब दोन बटन. श.